शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपले आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण सांगणार आहोत. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी काय दिलासादायक बातमी दिली आहे ती बातमीसुद्धा आपण बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था एका शेतकऱ्याने कशी मांडली ती बघा, त्यानंतर बाजारभाव लगेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काय माहिती आहे ती सांगतोय. हंगामासाठी पुढील हंगामासाठी लागणाऱ्या कांदा बियाणाचे दर वाढले आहे. सरासरी सव्वीसशे ते तीन हजार रुपयापर्यंत कांद्याचे बियाणे झाले आहे. बाजारात मिळणाऱ्या गुणवत्तापूर्ण बियाण्याचा भाव जास्त असल्याने शेतकरी चिंतेत आहे. कांद्याचे भाव घसरले पण बियाणे महागले तर पुढील पेरणी कशी करायची असा प्रश्न शेतकरी वर्गातून विचारला जात आहे. कांदा उत्पादक शेतकरी दुहेरी आर्थिक संकटात सापडला आहे. रब्बी हंगामातील शेतकऱ्यांचे प्रमुख पीक कांदा असून वर्षभर सांभाळून कांद्याला अत्यंत अल्प दर मिळत आहे. शासनाने कांद्याबाबत दीर्घकालीन दीर्घकालीन धोरण जाहीर करावे, नाफेड एन सी सी एफची विक्री थांबवावी, निर्यात धोरण बदलावे, कर्जमाफी जाहीर करावी अशा मागण्या शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे केल्या आहे. शेतकरी कर्जबाजारी होत असून त्यांचा लागवडीचा खर्च देखील निघणे मुश्किल झाले आहे. शेतकरी नेत्यांच्या मते केंद्र सरकारने अफगाणिस्तान, इजिप्त, इराण, यू ए या देशामधून कांदा आयात करून देशात भाव पाडले, त्यामुळे शेतकरी कर्जाच्या खाईत गेले. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, ताजे भाव आपण बघूया. कोल्हापूर येथे दोन हजार आठशे सहासष्ट क्विंटल आवक होऊन एकोणावीसशे रुपये जास्तीत जास्त दर चालू आहे. खेडचाकण या ठिकाणी पाचशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सतराशेचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट नऊशे त्रेचाळीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेचा भाव सध्या चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा त्र्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा दर या ठिकाणी सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा एक हजार सात क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे रुपयाचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणा लाल कांदा दोन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा दोन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव या ठिकाणी सुरू आहे. कामठी येथे लोकल कांदा पंधरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार साठ रुपयाचा दर या ठिकाणी सुरू आहे. त्यानंतर लासलगाव येथे उन्हाळी कांदा अकरा हजार एकशे सत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे एकाहत्तरचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, कळवण येथे उन्हाळी कांदा आठ हजार तीनशे पन्नास क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एकोणावीसशे पन्नास रुपयाचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर संगमनेर येथे उन्हाळी कांदा चार हजार आठशे एकोणसत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सतराशेचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा अकरा हजार सातशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे एकोणसाठ रुपयाचा दर सध्या सुरू आहे. पारनेर येथे उन्हाळी कांदा पाच हजार तीनशे बासष्ट क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेचा भाव सध्या सुरू आहे. मित्रांनो आता बातमी तुमच्यासाठी, सरकार तातडीने मदत करणार मुख्यमंत्री. मित्रांनो मराठवाड्यात चार दिवसात चौऱ्याहत्तर मंडळात अतिवृष्टी झाली. तीन महिन्यात सोळा लाखाहून अधिक हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले असून पंधरा लाख शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. एकशे पाच टक्के पाऊस मराठवाड्यात झाला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या मुख्य ध्वजारोहणाप्रसंगी सरकार अतिवृष्टीग्रस्त भागात तातडीने मदत करेल असे जाहीर क-, केले. मराठवाड्यात अतिवृष्टी झाली आहे, त्यात आपले अनेक बांधव दगावले आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सर्वांना राज्य सरकार तात्काळ मदत देईल, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचे मत. मराठवाड्यात तीन महिन्यात नैसर्गिक आपत्तीमुळे साठ माणसे व एक हजार तीनशे बत्तीस लहान मोठी जनावरे दगावली आहेत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार निश्चितपणे उभे राहील अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली आहे. चला मित्रांनो, अशा शेतीविषयक अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूयात, धन्यवाद.